कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सातव्या वेतन आयोगाचे प्रलंबित हप्ते आणि महागाई थकबाकी ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबत शासनाकडून महत्त्वपूर्ण परिपत्रक जाहीर. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी नुकतेच एक शासनाकडून परिपत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. सातव्या वेतन आयोगाचे प्रलंबित हप्ते आणि महागाई थकबाकी ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबत शासनाकडून हा महत्त्वपूर्ण परिपत्रक जाहीर करण्यात आलेला आहे. सदर परिपत्रकानुसार राज्यातील जिल्हा परिषद शाळेमधील सेवानिवृत्त शिक्षकांचे केंद्र प्रमुख यांचे सातवा वेतन आयोग थकबाकी प्रलंबित राहिले तिसरा व पाचवा हप्ता व सेवानिवृत्त शिक्षकांचे महागाई भत्ता थकबाकी ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबत एक महत्त्वपूर्ण परिपत्रक सादर करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकानुसार 30 जानेवारी 2024 व 12/7/2024 रोजीच्या पत्रानुसार जिल्हा परिषद अंतर्गत सेवानिवृत्त शिक्षकांचे सातव्या वेतन आयोग थकबाकीचा तिसरा, चौथा आणि पाचवा हप्ता तसेच महागाई भत्ता ही देयके आता ऑनलाईन शालार्थ प्रणाली अंतर्गत अदा करण्याबाबत अनुदान प्राप्त झालेले आहे. त्या अनुषंगाने प्रथम प्राधान्याने सेवानिवृत्त शिक्षकांचे सातवा वेतन आयोग थकबाकीचा प्रलंबित तिसरा, चौथा, पाचवा हप्ता तसेच महागाई भत्ता थकबाकी देयके तयार करून सदर देयके हे आता पंचायत समितीमधील लेखा विभागातून तपासणी करून सदर देयके शालार्थ प्रणाली अंतर्गत पेंडिंग बिल टॅबमध्ये ऑनलाईन पद्धतीने 2 ऑगस्ट 2024पर्यंत सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच सोबतच सेवानिवृत्त शिक्षकांचे शालार्थ प्रणालीमध्ये खाते क्रमांक व IFC code बरोबर असल्याबाबत खात्री करण्याचे निर्देशही देण्यात आलेले आहे आणि याबाबत सविस्तर परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.